बाभूळगाव येथे केंद्रस्तरीय मैदानी खेळाचे उद्घाटन करण्यात आले. बाभूळगाव येथील स्थानिक जिल्हा परिषद उच्च मराठी व सेमी इंग्रजी शाळेत गुरुवारी दिनांक 4 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता 2 दिवसीय केंद्रस्तरीय मैदानी खेळाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अंकुश सोयामे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून बाभूळगाव गट शिक्षण अधिकारी गणेश मैघने उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून समितीचे उपाध्यक्ष लताताई सौसाकडे, सदस्य कांताताई सहारे, तृप्तीताई गुंडाळे, निखिल तादेड, केंद्रप्रमुख सहारे गनोरी, मुख्याध्यापक मेहबूब शेख आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी अप्रतिम असे सामूहिक स्वागत गीत सादर केले. उपस्थित प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला. यानंतर उद्घाटनीय सामना चिमणापूर विरुद्ध गणोरी या संघात खेळवण्यात आला. या 2 दिवसीय खेळाच्या कार्यक्रमामध्ये कबड्डी, खो खो, लंगडी, 100 मीटर धावणे, उंच उडी, योगासने, गोळाफेक, बॅडमिंटन, थाळीफेक, कॅरम आदी खेळांचा समावेश असणार आहे. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत विविध खेळांच्या माध्यमातून शांततेत व संयमाने चांगल्या पद्धतीने यश संपादित करून आपला संघ, आपली शाळा, आपले गाव, आपल्या तालुक्याचे नाव महाराष्ट्रात उंचवावे, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून गट शिक्षण अधिकारी गणेश मैघाने यांनी केले. या कार्यक्रमामध्ये केंद्रातील सर्व सहभागी विद्यार्थी व शिक्षकांसाठी स्नेहभोजनासह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी बोरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रशांत भुराने यांनी मानले. या 2 दिवसीय कार्यक्रमाकरिता ममता बिन्नोड, सुनीता जयसिंगपुरे, संतोष लिचडे गोसावी, प्रगती चिंचे, श्याम लोखंडे यांनी परिश्रम घेतले. यामध्ये एकूण 11 शाळांनी पुढाकार घेतला, तर विविध खेळात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे.